मजा करतोय आम्ही. छान वाटतंय.
मज्जा मज्जा, ITSMAJJA. आम्ही मज्जा मज्जा करतोय इथे.
ITSMAJJA. आम्ही पण मज्जा मज्जा.
हा हा हा.
लग्न होतंय की नाही इतपत आलं होतं.
लग्न होतं तेव्हा मुलाला खूप भीती वाटते, फक्त मुलीला भीती वाटत नाही. कुठे जातोय, काय करतोय, प्रत्येक गोष्ट मला सांगून जायचं. जो माझा फ्रीडम होता तो जातोय.
आम्ही डेट ठरवलेली आहे, मुलगा शोधतोय आम्ही. त्याला फक्त माझं व्यसन असावं बस.
नो पान, नो सर्दी. सागरला एकच सल्ला देईन की जे काही करशील, कारण खूप भानगडी आहेत त्याच्या लग्नात चालली आहे.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सेटवर आहे आणि मुक्ता सागरचं लग्न आहे आणि या लग्नात दोन खास माणसं आलेली आहेत आणि एक क्यूट जोडपं, तेच क्यूट जोडपं आहे म्हणजेच सायली आणि अर्जुन इथे आलेले आहेत. इथे येऊन कसं वाटतं तुम्हाला?
मजा करतोय आम्ही. छान वाटतंय.
मज्जा मज्जा, ITSMAJJA. आम्ही मज्जा मज्जा करतोय इथे.
ITSMAJJA. आम्ही पण मज्जा मज्जा.
हा हा हा. लग्नात
बरं, आता लग्न आहे आणि लग्नात ट्विस्ट वगैरे असतातच, तसं या लग्नात आहेत. या लग्नात येऊन तुम्हाला काय नवं पाहायला मिळतंय?
खूप ट्विस्ट आलेत, खूप काय काय घडलं इथे. लग्न होतंय की नाही इतपत आलं होतं आणि नक्की काय काय घडतं ते तर तुम्हाला एपिसोड बघावा लागेल, पण खूप ड्रामा सुरू आहे.
बरं अमित, जेव्हा तुझं लग्न झालं रिअल लाईफमध्ये तेव्हाचा कोणता क्षण तुला अजूनही आठवतो?
भीती.
कसली भीती?
लग्न होतं तेव्हा मुलाला खूप भीती वाटते, फक्त मुलीला भीती वाटत नाही. तसे मुलाला खूप भीती वाटत असते मनात, ओ शिट, गेलं माझं, आता काय, आता नाव आन्सरेबल, कुठे जातोय, काय करतोय, प्रत्येक गोष्ट मला सांगून जायचं. जो माझा फ्रीडम होता तो जातोय आणि एक मोठी जबाबदारी येते. कारण लग्न म्हणजे एक असंच आपण बघतो मस्ती मज्जा करतायत, ते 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 सगळं एका साईडला राहिलं. पण एक मी प्रेक्षकांनाही सांगेन, ज्यांचं लग्न होतं त्यांनी बहुतेक विचार केलाही असेल हे, की एक मुलगी त्यांचं घर, त्यांची सगळी नाती सोडून फक्त तुमच्या विश्वासावर ती तुमच्या फॅमिलीमध्ये येते, की तुम्ही नेहमी तिच्या पाठीशी असाल. सो ती एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते की यार मला मला तिला सांभाळायचं आहे, तिचं प्रत्येक सुख असो दुःख असो, प्रत्येक इच्छा असतील ते आता मला पूर्ण करायचे आहेत. सो ती एक मोठी जबाबदारी असते. सो तेव्हा मी शांतच होतो की ओके, पुढे काय प्लॅनिंग करायचं आपल्याला आता, ओ आता हे करायचं, ते करायचं, ते करायचं. सो ती एक मोठी जबाबदारी असते आमच्या मुलांच्या खांद्यावरती. सो मुलं म्हणतात की हो मी घाबरलेलो असतो.
बरं सायली, अनेक लग्न तू पाहतेस, म्हणजे जुई म्हणून पण तू लग्न पाहतेस, तर मग जुईचं लग्न कधी असणार आणि तुझ्या लग्नात असं काय तू ठरवलंयस का की माझ्या लग्नात ही गोष्ट घडली पाहिजे किंवा असं असं असेल माझं लग्न कसं?
फेब्रुवारी 2024.
हा बघ, हा बघ.
परत परत परत
<laughs> फेब्रुवारी 2024
ठरलंय लग्न?
नाही ठरलेलं अजून.
आम्ही डेट ठरवली आहे.
आम्ही डेट ठरवलेली आहे, मुलगा शोधतोय आम्ही.
हे बघा, फेब्रुवारीमध्ये एक तारीख आम्ही ठरवू, त्या त्या तारखेला आम्ही जुईला घेऊन येणार आहोत लग्न मंडपात.
14.
सगळ्यांनी या, आम्ही स्वयंवर करू तिथे <laughs> आणि स्वतःचा बायोडेटा घेऊन या. आपण दाखवू. आपण एक जुईचा स्वयंवर असा एक नवीन प्रथा किंवा नवीन एक शो चालू करू. जो जिंकेल, जो जुईला आवडेल, जो त्याच्या सगळे कॉलम्सवरती योग्य ठरेल, तो लग्न करेल.
तुला असिस्ट करतोय का तो, म्हणजे तुझं लग्न होण्यासाठी किती प्रयत्न?
हो हो, तो जवळजवळ मुलगा शोधतोय माझ्यासाठी.
बरं, तुझ्या लग्नात काय तुला कोणती गोष्ट हवी आहे आणि असं काही ठरवलंयस का?
मला माझं लग्न अत्यंत पारंपरिक पद्धतीने हवंय.
मुलगा हवाय.
मुलगा हवाय पण लग्न कसं हवंय?
साधं लग्न हवंय, छान असं. मला उगाच भपकेदार लग्न वगैरे ह्या गोष्टी नाही आवडत आणि हल्ली जे लग्नांचे इव्हेंट्स केले जातात ना, ते मला नाही आवडत. कारण हे अतिशय प्रायव्हेट गोष्ट असते आपलं लग्न, जिथे आपले फॅमिली मेंबर्स आणि अत्यंत आपले जे जवळचे असतात त्यांना बोलवावं अशी माझी इच्छा आहे. आणि मी भपकेदार नाही करणार लग्न. इनफॅक्ट माझी काही इच्छा आहे की 5 अशा काही ठिकाणे आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल काही पाठशाळा आहेत, गोशाळा आहेत, काही वृद्धाश्रम आहेत, महिलाश्रम आहेत, निराधार मुलांचे आणि प्राण्यांचे, अशा 5-7 ठिकाणी मला भरपूर देणगी द्यायची आहे आणि मगच माझ्या लग्नाची पहिली पत्रिका द्यायची आहे. सो मी तसं ठरवलेलं आहे.
खूप छान, खूप छान. आता माझ्याकडे शब्द नाही आहेत हे याला हे करायला. बरं अमित, तू हिच्यासोबत असतोच, दिवसभर असतोच आणि 24 तास शूट वगैरे सगळं चालू असतं. तर मग हिच्यासाठी कसा मुलगा तुला शोधायला आवडेल?
मी 24 तास नसतो हिच्यासोबत.
बापरे बाप.
I am sorry.
<chuckles> 12-12 तास.
12 तास, 12 तास मी माझ्या घरी असतो.
Yes, yes.
मी ॲक्च्युली आधी पण सांगितलं हिला कशा टाईपचा मुलगा हवा आहे. एक तर व्हेजिटेरियन हवा आहे आणि तो कांदा लसूण न खाणारा हवा आहे आणि तो देवाचा करणारा हवा आहे. सगळ्यांनी हिला समजून घेणारा, हिला खूप निर्व्यसन म्हणजे कांदा लसूण पण नाही आहे तर मग तो चकणा का खाणार बिचारा.
निर्व्यसनी,
<laughs> नो धूम्रपान, नो मद्यपान, नो नाकाचा असं काही, नो पान, नो सर्दी, नो सर्दी, नो खोकला.
मद्यपान, त्याला फक्त माझं व्यसन असावं बस.
त्याला फक्त एक ढोकळा आणि सायली. <laughs>
म्हणजे सगळं ठरलंय. बरं अमित, आम्ही तुझं इंस्टाग्राम पाहतो, तुझ्या मुलाचे जे काही क्यूट क्यूट व्हिडिओज आहेत ते आम्हाला खूप आवडतात. बरं आता सागरचं लग्न आहे, सागरसाठी काय सल्ला देशील?
ॲज अन अर्जुन कैसे अमित?
अर्जुन.
अर्जुन सागर एकच सल्ला देईन की जे काही करशील, कारण खूप भानगडी आहेत त्याच्या लग्नात चालली आहे, की जे काही करशील ते कायदा जो असतो त्याच्या आतमध्ये राहून, कारण कुठेही तू अडकलास तर हा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे तुला हेल्प करायला. कुठे अडकलास की मला फक्त फोन कर. आज जसं मी इथे आलो आहे लग्नाला, तसंच मी नेहमी येईन तुला हेल्प करायला.
बरं तुम्ही दोघं खूप खूप गोड दिसताय. एकमेकांना एका शब्दात कॉम्प्लिमेंट द्या.
बापरे.
बापरे, बघ कॉम्प्लिमेंट आली. आहा, इतकं सुंदर दिसतं मी, बापरे, असं म्हणाली ती.
नाही नाही, अर्जुनला मेजॉरिटी मुलींच्याकडनं अशी खूप कॉम्प्लिमेंट मिळत असते की हाय हँडसम, तशी कॉम्प्लिमेंट. कारण खूप मुलींचे त्याला तसे खूप मुली फॉलो करतात त्याला.
येस.
ओहो, thank you, thank you.
लग्न झालंय असं सांगावं लागतं, मला एक मुलगा आहे असं सांगावं लागतं.
हो, म्हणजे ते दिसतंच आहे माझ्या प्रत्येक, म्हणजे सोशल मीडियावरती प्रत्येक ठिकाणी आहे आणि दर दिवशी किंवा दर 2 दिवसाने फोटो असतातच बायकोसोबतचे किंवा छोट्यासोबतचे.
सायलीला कॉम्प्लिमेंट एका शब्दात.
सायलीला.
सायलीला सुगरण.
हो. Thank you so much आणि मला खूप मज्जा आली तुमच्यासोबत. Thank you.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.